पुण्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे. क्रेनच्या साहाय्याने हा हार जो आहे तो जरांगे पाटील यांना घातला जाणार आहे आणि किती वेळपासून हे पूर्ण मराठा बांधव या ठिकाणी तयारी करतायत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, किती वेळ झाली ही तयारी चालू आहे पाटलांच्या स्वागताची?
पाटलांच्या स्वागताची तयारी तशी एक आठवडापूर्वीपासून आमची चालू झाली होती. एक आठवडापूर्वी मावळ तालुका आम्ही सर्व संयोजकांची या ठिकाणी बैठक झाली होती आणि प्रत्येक गाववाईज त्या ठिकाणी नियोजन देण्यात आलं होतं. आणि आज सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी सर्वजण संयोजक असेल, सर्व आमचे मराठी बांधव असतील आणि सर्व मराठाच बांधव नाही तर सर्व इतर जातीतील आमचे सर्व मित्र असतील, सर्व बांधव असतील, ते आम्हाला या ठिकाणी मदत करण्यासाठी किंवा प्रोत्साहन देण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि साधारणतः सकाळी 11 वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलेलो आहोत.
पूर्ण हार जो आहे तो किती किलोचा हार आहे?
हा हार कमी 100 किलोचा हार आहे. पूर्ण फुलांनी, झेंडूच्या फुलांनी बनवलेला हा हार आहे. आणि हा हार आणि साऊंड असेल आणि हा जो चौक आहे या चौकाला एक मराठा क्रांतीचं एक वेगळं स्वरूप आहे. ज्यावेळी मराठा मोर्चांची सुरुवात झाली होती, ज्यावेळी मराठा मोर्चा आपले 57 मोर्चे ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये निघाले होते, त्यावेळी हा मराठा क्रांती चौक स्वर्गवासी किशोरभाऊ आवारे यांनी पहिला ज्यावेळी मराठा मोर्चा निघाला त्यावेळी या चौकाचं नाव बदलून हा चौक इथून पुढे मराठा क्रांती चौक म्हणून ओळखला जाईल. आणि 15 ऑगस्टच्या दिवशी ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी उभारलं आणि तिथून पुढे हा मराठा क्रांती चौक म्हणून ओळखला जाऊ लागला.
बाकी इथं जे मराठा बांधव जे आले त्यांना प्रोत्साहन वगैरे करण्यासाठी आणखीन कोणकोणते काही इथं वेगवेगळे कार्यक्रम वगैरे काही का?
नाही, जास्ती कार्यक्रम आम्ही कुठले घेतले नाही आहेत. फक्त DJ असेल, साऊंडच्या तालावरती सर्व तरुणाई थिरकत होती आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होता. प्रशासनाला थोडं सहकार्य करायची आमची भूमिका होती, कारण पोलीस प्रशासनावर पण आज खूप भार आलेला आहे. त्या संदर्भातलं सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब असतील, पोलीस उपायुक्त साहेब असतील, यांची सर्वांची आमची बैठक झाली होती. सकाळी या ठिकाणी विनयकुमार चौबे माननीय आपले पोलीस आयुक्त असतील, DCP Gaikwad साहेब असतील, ACP साहेब असतील, सर्वांनी या ठिकाणी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यामुळे जास्ती जागा न अडवता किंवा जास्ती कुठं आमचा त्राससुद्धा सामान्य जनतेला किंवा प्रशासनावर त्याचा भार येऊ नये म्हणून आम्ही कमीत कमी याच्यात आमचा आनंद या ठिकाणी साजरा केला.
काय दुसऱ्यांदा पाटलांना मुंबई गाठावी लागते, काय प्रतिक्रियावरून?
यावेळेस मागील काही महिन्यांपूर्वी ज्यावेळी या आंदोलनासंदर्भातली बैठक आंतरवली या ठिकाणी होती त्यावेळी आम्ही काही संयोजक त्या ठिकाणी उपस्थित राहिलेलो होतो. आणि हे आंदोलन करायच्या वेळीच आमचं एकच म्हणणं होतं, आम्ही मनोजदादांना आमचं तेच त्यावेळेस ठरलं होतं की दादा, समाज पूर्ण ताकदीनिशी फार वर्षांनी, काही शतकांनी हा समाज पूर्ण तुमच्या मागे एकवटला आहे. त्याच्या मागे कुठलंही राजकारण नाही आहे किंवा कुठलाही हेतू नाही आहे. फक्त गोरगरीब आपला जो मराठा आहे त्या मराठ्याला कुठेतरी शैक्षणिक असेल, बाकी इतर सर्व शासकीय सुविधांचा लाभ व्हावा यासाठी तुम्ही झगडताय. आणि मागच्या वेळेस काहीशी लोकांमध्ये आपलं हे झालं, परंतु यावेळेस फुल अँड फायनल आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. एक समुद्र दुसऱ्या समुद्राला भेटायला चाललाय, त्यामुळं ह्या गर्दीचा तर आपण काहीच अंदाज लावू शकत नाही. आणि दादांना आम्ही एकच सांगितलंय की दादा, तुम्ही जसं म्हणताय फुल अँड फायनल, तर यावेळेस जो निर्णय होईल तो अंतिम निर्णय घ्या, एवढंच आमचं सांगणं दादांना होतं.
ओके, धन्यवाद. या मराठा बांधवांच्या आलेल्या प्रतिक्रिया तळेगाव दाभाडे या ठिकाणी पाहिला गेलं तर जरांगे पाटील यांच्या स्वागताची नेमकी तयारी कशी करण्यात आली आहे, आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमरिया, तळेगाव दाभाडे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.